सर्व लातूरकरांचे भक्तिभावाचे स्थान असणारे श्री सिद्धेश्वर आणि रत्नेश्वर याची यात्रा ही आपली महाशिवरात्रीच्या निमित्ताने सुरू झाली आणि 17 दिवसांचा एक प्रदीर्घ एक मोठा प्रोग्राम या ठिकाणी आज सांगता होत आहे. सर्व पंचक्रोशीतून या ठिकाणी सर्व भक्तगण हे मोठ्या संख्येने इथे आले. या पूर्ण यात्रा कालावधीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम असतील, त्यामध्ये सर्व ग्रामस्थांनी आणि आजूबाजूच्या सर्व नागरिकांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला होता. या यात्रेदरम्यान पशु पक्षी प्रदर्शन असेल किंवा रुद्राभिषेक असेल, काल एक खूप मोठ्या प्रमाणात खूप छान असा कुस्तीचा आराखडा इथे आखाड्याचा कार्यक्रम मोठ्या प्रमाणावर इथे साजरा करण्यात आला. आज या सगळ्या यात्रोत्सवाची सांगता होत आहे. या निमित्ताने आत्ताच एक न भूतो न मी इथं पहिल्यांदाच हा असा कार्यक्रम पाहत आहे की एवढ्या मोठ्या प्रमाणावरती जो काही दिवाळी आज इथे साजरी होत आहे, एक आगळा वेगळ्या उपक्रमाने इथे सांगता झालेली आहे. 17 दिवसांचा हा एक यात्रोत्सव जो होता, इथे कोणत्याही प्रकारची वित्त किंवा जीवितहानी झालेली नाही आणि लोकांनी खूप भरभरून याला प्रतिसाद दिलेला आहे. सगळ्यांचं प्रेरणास्थान असणारे श्री सिद्धेश्वर आणि रत्नेश्वर यांचा आशीर्वाद आपल्या सर्व लातूरकरांना आहे. आणि या सर्व निमित्ताने देवस्थान ट्रस्टचे सर्व आयोजक असतील आणि यामध्ये सहभागी असणारे सर्व आयोजक आणि समस्त ग्रामस्थ खूप अत्यंत नियोजनबद्ध पद्धतीने या यात्रेचं नियोजन केलं आणि त्याचंच हे आज फलित आहे. मी सर्वांचे प्रशासनाच्या वतीने अभिनंदन देते आणि धन्यवाद देते.